सजग नागरिक संघ मंगळवेढा व ॲग्रिकॉस एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त शिक्षक महागौरव सोहळा संपन्न झाला. या महागौरव सोहळ्यामध्ये मंगळवेढा तालुक्यातील शिक्षक बांधवांना सजग शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं, तर महाराष्ट्रातील कृतिशील शेतकऱ्यांनाही ॲग्रिकॉस पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधान आवताडे हे होते, तर उद्घाटक म्हणून पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार दत्तात्रय अच्युतराव सावंत सर हे होते. या कार्यक्रमासाठी मंगळवेढा तालुक्यातील हजारो शिक्षक उपस्थित होते. अहिल्यानगर येथील सुप्रसिद्ध साहित्यिक व वक्ते संजय कळमकर यांच्या व्याख्यानाने उपस्थित सर्वांची मनं जिंकली. शिक्षक हे समाजातील महत्त्वाचे घटक असतात. ते समाज घडणीचं काम करतात, म्हणून त्यांचा गौरव करण्यासाठी सदर कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व शिक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. प्रणिताताई भालके, अनिलदादा सावंत, शोभाताई शिवाजीराव काळुंगे, बाळासाहेब झांबरे पाटील, ज्ञानदेव जावीर, साहेबराव पवार सर व ॲग्रिकॉस एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर शहाजी घाडगे या मान्यवरांनीही सदर कार्यक्रमाला उपस्थित राहून शिक्षक व शेतकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सजग नागरिक संघाचे अध्यक्ष संजय कट्टे यांनी केलं. ॲग्रिकॉस एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर अजय आदाटे यांनीही आपल्या मनोगतातून शिक्षक व शेतकरी या दोघांचं महत्त्व अधोरेखित करून दोघांनी एकमेकांच्या हातात हात घालून चाललं तर समाजाची प्रगती होईल असं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी नेक्सा स्पेशालिटी फर्टिलायझर नाशिक व महाराष्ट्र Technical Education and Rural Development Society Mangalvedha यांचं सहकार्य लाभलं.